पैठण शहरालगत असलेल्या जुने कावसन येथे सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाहनांवरती अप्पर जिल्हा अधिकारी अरविंद लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल पथकाने गोदावरी नदीपात्रात धाड टाकून पाच वाहने जप्त करून पोलीस बंदोबस्तात वाहन तहसील कार्यालयात जप्त करण्यात आलेली आहे. आषाढी यात्रा निमित्ताने विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार सुळे, जिल्हाधिकारी स्वामी यांचा पैठण तालुक्यात दौरा असल्यामुळे पैठणपासून ते हिरडपुरीपर्यंत चार दिवस अवैध वाळू उपसा आणि अवैध वाहतूक पूर्णपणे बंद होती. परंतु या सर्वांचा दौरा संपताच पुन्हा वाळू उपसा करणाऱ्या वाळू तस्करांनी डोके वर काढले. पैठण प्रतिष्ठान कॉलेजच्या मागे बंधाराजवळ मौलाना साहब दर्गा, कावसन, पाटेगाव, चनकवाडी, I T I परिसर, पथेवाडी, वटवळी, दादेगाव, नायगाव, मायगाव, आपेगाव, कुरणपिंपरी, नवगाव, आवडे, उंचेगाव, टाकळी, अंबड, हिरडपुरी येथे पुन्हा वाळू तस्करांनी उच्छाद मांडला असून रात्रंदिवस वाळूचा उपसा सुरू केला जात आहे. या अवैध वाळू उपसाची माहिती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना मिळताच त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली पैठण फुलंब्रीच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, गौण खनिज अधिकारी किशोर घोडके, पैठण तहसीलदार सारंग चव्हाण, तलाठी लक्ष्मीकांत गोजरे, सुरक्षा रक्षक शेख गुलबास, शेख सादिक, कोतवाल सतीश दळवी यांच्या पथकाने जुने कावसन येथील गोदावरी नदीच्या पात्रात सकाळी सात वाजता धाड टाकून या ठिकाणी अवैध वाळू उपसा करणारे तीन ट्रॅक्टर, कॅनीसह दोन लोडर ट्रॅक्टर असे पाच वाहने जप्त करून पोलीस बंदोबस्तात तहसील कार्यालयात जमा केली आहेत. या कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहे. बऱ्याच दिवसानंतर महसूल अधिकाऱ्यांच्या पथकाने वाळू तस्करांवरती ही कारवाई केली आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan.